चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी दणदणीत विजय मिळवला. या निवडणुकीत प्रतिभा धानोरकर यांनी राज्याचे वन आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा तब्बल 2,60,406 मतांनी पराभव करून विजय संपादन केला. धानोरकर यांनी पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी शेवटी 28व्या फेरीपर्यंत कायम ठेवली. या निवडणुकीच्या रिंगणातील 13 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विक्रमी मतांनी विजय मिळवल्यानंतर मतदारांचे आभार मानलेत. विजयानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्या म्हणाल्या की सुरुवातीला ही निवडणूक चुरशीची वाटली, मात्र जनतेनं मला भरभरून मतरूपी प्रेम दिलं, त्यातून माझा विजय सोपा झाला. या विजयानं धानोरकर कुटुंबियांनी पुन्हा एकदा मंत्र्यांना हरविण्याची परंपरा कायम राखली आहे. पुढे जनतेचे हित सर्वोपरी ठेवून काम करणार असल्याची प्रतिक्रिया प्रतिभा धानोरकर यांनी विजयाच्या अनुषंगाने माध्यमांशी बोलताना दिली. तर पराभवानंतर मुनगंटीवार यांनी विजयी उमेदवार धानोरकर यांना शुभेच्छा देत आगामी काळात झालेल्या पराभवाची काय कारणं आहेत याची मीमांसा सर्वांशी चर्चा करून करू. नेमकी चूक कुठे झाली हे लगेच काही सांगता येणार नाही. तसंच राज्यात महायुतीला अपेक्षित यश का मिळू शकलं नाही, काही वेगळे प्रश्न किंवा आंदोलनं झाली त्याचा काही परिणाम झालाय का, या सर्व प्रश्नांवर पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू, असं मुनगंटीवार यांनी सांगितलं. चंद्रपूर इथे आकाराला येत असलेल्या आधुनिक कॅन्सर रुग्णालयाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हावं यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पुढाकार घेतलाय. या रुग्णालयाचं उद्घाटन 15 ऑगस्टच्या दरम्यान करण्याचा मानस मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतपिकांचं आणि शेतजमिनीचं नुकसान झालेल्या पात्र शेतकऱ्यांना नुकसानबाबतची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. राज्य शासनाकडून मिळणाऱ्या मदतीसाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ई-केवायसीची प्रक्रिया बँकेत जाऊन करावी लागते. ई-केवायसी बाबत कृषी विभागाच्या माध्यमातून वारंवार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सांगण्यात येतंय, मात्र त्यानंतरही ई-केवायसी करण्यास शेतकरी उत्सुक नसल्याचं दिसून येतं. त्यामुळे जिल्ह्यातील 20,939 शेतकऱ्यांना अद्याप मदतीपासून वंचित राहावं लागतंय. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई-केवायसी करून घ्यावी, जेणेकरून आम्हाला थेट रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करता येईल, असं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात बुद्ध पौर्णिमेला चंद्राच्या लख्ख प्रकाशात निसर्ग अनुभव उपक्रम राबविण्यात आला. हा निसर्ग अनुभव अनुभवताना कोर आणि बफर क्षेत्रात 55 वाघ आणि 17 बिबट आढळून आले. हा उपक्रम राबवण्यासाठी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र रामगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली तर उपसंचालक काळे आणि पाठक यांनी परिश्रम घेतले. राजुरा शहराला लागून असलेल्या जागेवर वनपरिक्षेत्रात जंगल सफारीला सुरुवात होणार आहे. घनदाट निसर्गरम्य आणि समृद्ध वनसंपदा असलेल्या या जंगलात वाघ, बिबट, अस्वल, तरस, रानगवा, चितळ, सांबर, भेडकी, निलगाय, ढोल, रानकुत्री अशी हिंस्र प्राणी आहेत. जोगापूर राजुरा वनपर्यटन पुढील 8 ते 10 दिवसात पर्यटनासाठी खुलं करण्यात येणार असल्याची माहिती उपवन संरक्षक श्वेता बोड्डू यांनी दिली.
पावसाळ्यात इरई नदी पात्राच्या पाणी पातळीत वाढ होऊन नदीपात्रात असलेल्या गाळामुळे ते पाणी आपल्या नैसर्गिक प्रवाहानं न वाहता शहराच्या उत्तर भागात पसरतं. त्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण होते. या दृष्टीनं जिल्हा प्रशासन, जलसंपदा विभाग आणि चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे इरई नदीपात्र, झाडे, झुडपे, जमा असलेला कचरा, गाळ, वाळूची बेटं यांची स्वच्छता करण्यात आली. मोटार वाहन कायद्यानुसार अल्पवयीन मुलांना गाडी चालवण्यास देणं कायद्यानं गुन्हा आहे. एवढंच नाही तर गाडी चालवण्यास देणाऱ्या पालकांवरही गुन्हा दाखल करण्याची कायद्यात तरतूद करण्यात आली आहे. यानंतरही पालकांकडून अल्पवयीन मुलांच्या हाती वाहन देण्याचे प्रकार घडतायत. गेल्या वर्षभरात वाहतूक शाखेच्या वतीनं जिल्ह्यातील ठिकठिकाणी 13 अल्पवयीन वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. तर मद्यप्राशन करून वाहन चालवण्याप्रकरणी 13,000 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्यातील बोर्डा इथल्या शासकीय माध्यमिक तथा उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळेत 23 एप्रिल ते 22 मे या कालावधीत उन्हाळी प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 142 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमात जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांची उपस्थिती होती. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी.